रामभाऊ.
अरे बाबर सरपंच, कस काय येणं गेलं आज?
आज तो तू पडलेलं दिसले, चाललो होतो रस्त्याने, म्हणलं चला लय निवांत बसलेलं दिसते बुवा.
काय निवांत?
हा?
ते भाऊबीजेला बहीण येणार आहे.
हा, मग चांगली गोष्ट आहे ना.
चांगली गोष्ट आहे पण आता
आता चंपा षष्टीपर्यंत भाऊबीज चालते.
हा, मस्त तिथपर्यंत प्रथाच परत आलेली आहे ती.
आता काय पूर्वीपासूनच चालते. हा, मग काय झालं लगे तुम्हाला चिंतेचं?
झालं काय नाही, पण आता ते घरात बायको दुसरी केलेली, आता ती एक तर बरं बघत नाही बहिणीला.
ते आलं तर माझ्या कानावर माझ्या.
हा, आता ती समजा आली.
तुम्ही मला समजलं लय भोळा नवरदेव करून दिलाय तिला.
आता काय ते ते तिच्या नशिबातच होता असं म्हणायचं. आणि मी आलंय घाई केली ती.
नाही नाही, तुम्ही काय
काय झालं, वडील वारले, आई वारली, सगळी जबाबदारी मायावर आली.
हम्म. हम्म.
मग आता काय करायचं काय नाही करायचं, मग आपलं आलं पाहुण्यातलं आणि दिलं करून. ते भोळा निघाला ते लय.
नाही नाही, माझ्या गावात दुसरीकडे चर्चा आहे.
काय?
गावात दुसरी चर्चा आहे. गावात अशी चर्चा आहे की बहिणीचं लग्न करून दिलं आणि तुम्ही 4च दिवसात बाईक करून आणली, म्हणजे तुम्हाला घाई झाली.
हा.
हा, लोक नाही, खरंच आहे ते.
आता लोक काय म्हणते,
तुम्ही 4च दिवसात म्हणजे तुमचं आधीच ठरलेलं होतं वाटतं. हा
आता काही म्हणा सरपंच तुम्ही, झालं नाही.
हा, एकुलती एक बहीण, किती चांगलं करायला पाहिजे होतं. त्यावेळेस मी म्हटलं होतो ना सोयरीक बघतो. हा, आणि चांगला मुलगा होता एक, पण तो पण तुम्ही उरकून लगे एकाच दिवसात लग्न केलं भाऊ.
आता ते काय झालं ते आता जे नाही व्हायची ती गोष्ट झाली.
काय झालं नाही तुमचं? मला वाटतं म्हणजे आधीपासूनच ठरलेलं होतं काय हिच्या बरोबर?
नाही तसं काय नव्हतं.
कुठे गेली होती आयला ती म्हणून.
आई घरात आहे.
हा, आधीच ठरलं होतं का?
हा,
हा, आणि त्याच्यामुळेच तुम्ही घाई केली बाळा नवरदेव करून दिला. एवढा बाळा त्याला काही समजत नाही. पण जाऊ द्या भाऊ, मी कशाला बाग घेऊ तुम्ही.
हे धरा, तुमच्या बहिणीच फोन आलाय.
ते येऊ का मग मी?
चहा पिऊन गेले असते.
नाही नको, चहा ब्या नको.
ही आहे ती मंडळी दुसरी.
हा पाहिलं मी मागच्या वेळेस एकदा आलतो सर, दाताळ न्यायला आलतो.
हा सरपंच आहेत.
माहिती आहे की.
मागच्या वेळेस झालते ना ओळख करून दिलते ना तुम्ही.
हम्म.
येऊ का मग?
हा या मग.
ठीक.
ते आता आलता फोन.
काय म्हणते बघा, 3-4 मिस कॉल येऊन गेलेत, मी नाही उचललं. काय काम आहे सारखं एवढं फोन करायचं?
आता करीत असेल. हॅलो, अरे हा तिच्याकडे फोन होता, ते सरपंच आले त्यांच्या संग बोलत होतो. काय म्हणते? काय स्टँडवर आली? अरे गाडी पंक्चर आहे, पंक्चर.
म्यूटवर टाका, म्यूटवर टाका.
हा दे ना तिथून काय भेटलं कोणाचं तर गाडी बिडी नाही तर ये पाय पाय ये.
मस्त गाड्या आहे त्या गावात, पाय पाय यायला काय झालं? गबसा गाड्या नाही त्या गावात. इथं आलं का सुरू होतंय. नवऱ्याच्या घरी काय तिच्या जागरदारी आहे हा? पाय पाय चालत जाते की शेतात, आणि इथं आल्यावर गाड्या आणि घोड्या लागते का भावाच्यात आल्या?
अरे पण आता आली भाऊबीजेला येऊ दे.
मग काय करू? तिची काय आरती ओवळू का भाभीजीला आली तर?
नको नको वाळू. हा तावडे काय नाही, काहीतरी भेटलं तर बघ कोणाचं, नाही तर इकडं आपल्या इकडे येणार किती का गाड्या आता आपल्या वस्तीवर.
हे चालत म्हणाव, काय नाही होत.
हा भेटलं तर बघ काय, आता गाडी पंक्चर आहे, नाही तर आलो असतो तुला न्यायला. हा ये ये ये. अरे कमीत कमी फोनवर तर नको बोलू.
कमी का घाबरते की भीती बी तिला? आ ती कोण लागून गेली माझी?
अरे
तिचं एकदा लग्न झालं, विषय संपला.
अरे एकुलती एक बहीण आहे ती माई, आली भाऊबीजेला, कमीत कमी तेवढ्या पुरतं तर ते संग प्रेम.
तुम्ही सांगा, तिच्या नवऱ्याच्या घरी आहे का गाडी आहे, घोडा आहे, काय आहे का? आहे का तर? आ मग
अरे तर नाही, त्या बिचारा त्या भोळा आहे थोडासा. आले दोघं नवरा बायको पायी पायी.
मग येऊ द्या ना चालत नाही जा.
अरे आता ते दोघं नवरा बायको आली ती ST stand पर्यंत, आता येते ना तिथून पायी पायी दोघं.
बरं येऊ द्या, आणि जास्त काय खर्च करत बस. बरं मी काय म्हणते, येऊ द्या, 2 दिवसात त्यांना लगेच माघारी लावून द्या. काय अजिबात ठेवून घ्यायचं नाही आणि जास्त खर्च करायचा नाही तुम्हाला सांगते.
मग आता म्हणू का लगेच आले असेच जा म्हणून?
नाही घेऊया महिनाभर ठेवून. मी जाते माझ्या माहेरी निघून.
अरे मग कमी,
मी सांगितलं तेवढंच करा, माझं ऐकायचंय का नाही?
अरे पण कमीत कमी ते भाऊबीजेला आली त्या कधी साडी चोळी तर नको, साडी नको का कधी घ्यायला वर्षात?
हा घेत बसा. काय अजिबात नाही, साडी बिडी काही नाही. का तिच्या बापाने तर काय ठेवलाय बी पुरवून आ गेलेल्यावर तुमच्या? आ मी जाते का माहेरला कवा? तुम्ही पुढं पुढं बोलू नका आणि जे मी सांगते तसंच करा. 2 दिवस राहा म्हणाय. आणि तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला गावाला जायचंय, माझ्या आत्याची जत्रा आहे. हा उद्याच जायचंय आणि त्यांना आज संध्याकाळीच पाठवून द्या. सांगते ते ध्यानात ठेवा, परत सांगितलं नाही म्हणतात.
अरे पण इथं तर येऊ दे तिला, का यायच्या अगोदरच तिला देऊच कोण? ह्याला आता ही बहीण येणार नाही, तिला भाऊबीजीला बावळणी नाही साडी म्हणल्यावर काय म्हणन ती? त्याला बघू येऊ द्या, काय होईना आली होती होईन.
भाऊ बाहेरच वाटत. भाऊ काय रे बाहेर झोपला?
काय नाही पडलं. आली का?
हा आले. बरं आहे का तू?
हा बरं आहे बस.
बरं आहे ना?
हा बरं आहे.
झालं का जेवण?
झालं.
का बरं पडला होता बाहेर?
सहज.
हा का? कुठे आहे ती? कुठे आहे वहिनी?
आत घरात आहे.
बोला की मग.
ऐ
काय हो?
तावडी आली.
बरं आहे का वहिनी? बरं आहे का म्हटलं?
होय, आहे की बरं.
काय रे भाऊ, काय बोला ना तू, ती बोला ना, भांडण झालं का तुमच्या दोघांचं?
नाही नाही.
मग बोला ना तू, बोला ना ती, बोला ना.
काहीच नाही झालं.
वहिनी, माहेर नाही जायचं?
आम्ही नाही माहेरी जात. आमच्या सवय नाही माहेरी जायचं. एकदा सासरी दिलं का सासरीच राहायचं. आमचा बाप काय म्हणतो, एकदा दिल्या घरी तिकडंच मारायचं.
बायको, आपण कशाला आलो इथं?
हा. ववाळीला.
हा का? काय असतंय ती?
सांगते जरा वेळात, थांबा जरा. ते दे इकडे माझ्याकडे, खिशात कशाला घातलं?
परत खायला.
आता सालपटो कुठं खायचं असता का ते? आणि ते तुम्हाला खायला नव्हतं आणलं, भावाला आणलं होतं.
दे ना त्यांना खायला.
खाऊ दे.
भिकाऱ्यावानी करते बाई, कुठं खायचं कुठं नाही कळत नाही बाई.
काय झालं वहिनी?
आ?
काय झालं?
काय नाही.
भाऊ,
हम्म.
चाल ना घरात.
हा.
ते घर पुसून घेतलंय, घरात नाही जायचं.
भाऊ, चाल ना घरात, तुला वावळं नाही घेते. तसं भाऊ बिजला माझं काही येणं झालं नाही. त्यांच्या गोळ्या संपल्या होत्या, गोळ्या आणायच्या होत्या. मग तसंही तुला लईच घाई झाली होती मला लग्न लावून द्यायची. आला लगेच दुसरी घेऊन, आहे का नाही तुला? पहिलीला जाऊन 2 वर्ष नाही झाले कंप्लीट.
आता काही म्हण बरं का तावडे, पण आता नको व्हायला होती चूक झाली मायकून.
झाली ना, दिसतंय किती मोठी चूक झाली.
तसं तुला नवरा चांगलाच करून द्यायला पाहिजे होता, माझं चुकलं. आता घे आहे असा संसार करून.
नाही करणार तर मी आहेच रे, कारण मा बापाने मला जाता जाता चांगले संस्कार लावून जाईल. काय चूक झाली आता त्या चुकीचा काय पश्चाताप करून तुला काय त्याचं काही भेटणार आहे? शेवटी आयुष्यात तर झालंच ना माझ्या वाटोळं. तरी लय नातेवाईक म्हणत होते आपले, पाय भावानी कसं लावून दिलं. मला वाटलं तर मा बाप गेल्यानंतर मा भाऊ तरी मला चांगलं करीन, पण दिसतंय 8 दिवसात लग्न केलं तू, 8 दिवसात परत मुहूर्त नाहीच केलं माझं.
चांगलं नाही झालं का? घरी मग चांगलं आहे ना आपल्या?
चांगलंय, तुम्ही गप्पच बसा.
हा आहे का? मला बोलू ना देत नाही कुठं.
आता आता काय करायचं सांग.
आता काय करायचं आता, हायच समाधान मानायचं आणि चालायचं पुढं.
तुला लय ना काय झाली ती, तो तरुण पण वाया चाललो होता, आहे की नाही भाऊ?
आता नको सारख्या सारख्या त्याला डाग नाही देऊ.
सारखं? अरे मी येतेच का हो तुझ्याकडे सांग? ही दिवाळी तर ती दिवाळी पाहते मी, ते उगीच आता यायला भेटलं म्हणून, नाही तर भाऊ बिजवून किती दिवस झाले असते तरी यायला नसतं भेटलं. माझा सासरे चांगले म्हणून.
ज्येष्ठ नाही आलो आम्ही.
नीट बसा ना.
कळ लागली मला, कवर बसायचं तसं. जा घरी जायचं नाही का?
जाऊ आता 4-5 दिवसांनी.
नको, आईच्या आठवणीत.
मी आहे नाही इथं.
मा भाऊ आहे, वहिनी आहे.
काय करायचं त्यांचं?
आम्ही जाणार आहे उद्या गावाला, आमच्याकडे एवढा वेळ नाही.
मी येऊ का तुमच्या संग?
आ कशाला आबरू घालवाय आमची का? आ
वहिनी नीट बोल जरा.
आमच्यासोबत काय काम आहे तुझा नवरा असेल, आमच्यासोबत काय मग?
नवरा आहे माझा. आबरू घालायला म्हणजे काय?
चार माणसात आमची आबरू घालणार असलं भिकाऱ्यागत राहता तुम्ही.
अरे नका भांड.
काय बोल राहिली ती भिकाऱ्यागत म्हणजे?
आ?
भिकारी दुसरा आला का तो? हा,
मग कोण आहे? हा हाय का त्याला चाल रेत काय शिकवलंय का नाही?
तो जसा का असं ना नवरा आहे माझा, मान इज्जत देत जा जरा.
हा मग मग इज्जत द्यायचं तुला कळलं नाही का? काय गरज आहे?
आणि मी तुझी नणंद आहे, जरा नीट बोल, आव जाव घाल जरा मला.
मला आवाज घाला येत नाही.
हे संस्कार होते आई बापांनी.
हो लावलेत.
अरे अरे
तुम्ही का बसा, तुम्ही काय ते बोलू नका, शांत बसा.
एवढ्या करता तुला बायको कळते काय?
हा मी ऐकते एवढ्या उशीर काय झालं?
हा,
तू गेली तुझं लग्न करून, मग त्याला काय असंच राहावं का?
मला हाऊस नव्हती आली लग्न करून जायची.
हा?
मा भावाला लय काय झाली तुला घरात घालायची.
मला घरात घालायची, मी काय पळून आली का मागं लागून आली?
पळून आली म्हणून तर त्याच्या मागे लागली तेवढ्या दिवसापासून.
मग हा मागं लागली होती.
जसं आख्या गावाला माहित तसं मला माहित झालं.
बघितलं का? हाय अशी हाकलायची आम्ही अजिबात घरात नाही. मी सांगते मला हाय अशी, हा अजिबात थांबायचं नाही इथं.
हाकलायची? भाऊ काय ऐकू राहिले मी?
हा ऐकू राहिली जी बोलते ती.
अरे आता वावळणीला आली, तिला वावळ तू एकदा वावळून.
मग हाय का ह्यांना चाल रे, मला चाल रेत आहे.
तुला आहे का चाल रीत बोलायची? हा, मला सांगू राहिली हाकलायची म्हणे हे करायची. तू मा भावाचे तुकडे तोड राहिली, हे नको विसरू.
मग काय तुकडे तोडू लागले? तू दुसऱ्याच्या घरी जाऊन कसे तुकडे तोडते तसेच मी तुझ्या भावाच्या तुकडे तोडते, तू नको समजू. हा
का ग बसा ना तुम्ही. पाहिलं ना भाऊ, घे पाहून अजून. आणि हे हे असे पारणं फेडले आमचे बर का.
काय पाहायचं नाही, भावाला नाही बोलायचं.
आपला बाप आहे ना वरतून लय चांगला आशीर्वाद देतो असं ना आता तुला बर का. अरे बोल आता, काय काय मुख्यवाणी बसला.
बोला की धडा धडा फडा फडा, काय तुमचं तोंड शिवलंय बी?
अरे कानात तू काय लागली ना ती?
हा तू काय लागली? मी काय कुत्रे आहे का? तू काय लागली काय म्हणली?
अरे पाहिला कशी करू राहिली ती पिसाळ्यासारखी.
कानात तू काय लागली? कशी बोलते बघितले काही?
अरे नका भांडू. अरे ती आत अरे आली एक दिवसासाठी वावळणीला.
ती कशी बोलते मला माहित नाही. ती कशी बोलली आता कानात तू काय? मी बावळट आहे, मूर्ख आहे का मी? आहे का मूर्ख?
बर घे
मी तुझं तुझं काय म्हणणं आहे?
आहे का?
घे समजून, ननंद येत घे.
तुला मला मारायचंय
तुला कोण मारायला लागले?
मग तू काय अशी पिसाळ्यागत करू राहिली?
अरे न
तू काय म्हणली? कानात थुकली म्हणजे कुठे थुकली मी?
बरं नको हे करू, घे तिला समजून.
ती तुमची बहीण आणि तुम्ही बघून घ्या, मला नाही थांबायचं.
अरे
या असं देखलं दोन कुटीला टांगा अशी गंमत करायची होती का तुला? हा, काय पाहिली हिच्यामध्ये तू? अवदासा कुणीकडची घातली घरामध्ये.
अरे आता काही म्हण.
काय गरजच होती तुला? निम्या वाटावर गेलाच होता, काय गरज तुला लग्न करायची सांग?
अरे म्हणलं आता तू गेल्यावर मा तुकड्या पाण्याचं कोण कपड्याला ते धुईन, म्हणलं चला.
मला तर वाटतं ना, मला तर ते सगळी शाळाच होती. मग असं करून द्यायचं आणि तुला याला घरात घालायचं. अख्खं गाव म्हणायचं तेव्हा नाही ऐकलं मी. मला वाटलं मा भाऊ लय चांगला, बापाच्या जागी म्हणून तो ऐकलं मी. असं जमायत असं नाही, असं ध्यान करून द्या ना, असं लग्नच केलं नसतं मी.
मी काय केलंय?
काय नाही केलं ते या मा भावाला बोलते मी.
मग मग मध्ये घेता दरवेळेस.
नाही
बरं मी काय म्हणतो, किती म्हशी आहेत आता?
हाय 7-8.
दूध बीध काढलंय का?
नाही आता संध्याकाळचं काढायचं ना.
हा मला एखादं लिटर द्या हो प्यायला. आणि शेण बिन काढलं का नाही? काय जाऊन काढू? मला लय नाद आहे गाय म्हशींचा.
नाही नाही
चारा बिरा कुट्टी बिट्टी करू काय?
हाय माणसं आहे तर शेण पाणी करायला नका काढू.
कशाला आलोय सर तिथे घेतो काढून.
नका.
ग बसा ना, बसा गप.
हा
तुम्हाला गप बसवत नाही का?
घरी तेच करायचं, दारी तेच करायचं.
आता काय, आता मला आवडतंय ते करायला, आहे का नाही? हम्म.
तुमच्या घरी वेगळे पाहुणे, इथं नका करू सासरवाडीला.
हा केलं तरी काय फरक नाही पडायचा. काय त्यांना त्या हमालासाठी माणसंच लागत आहे ना.
आमच्या घरी बी काळ्या म्हशी आहेत, इथे बी काळ्याच आहेत का गोरे आहेत? तेच आहेत ना.
काळ्याच आता.
मग आमच्याकडे काय लय गोरे आहेत काय? मग ते तिकडे काय इकडे काय? पण ते तुमची एक म्हैस लय भांडत होती माझ्या बायको बरोबर. हा.
कोण?
काय काय म्हणला?
ही आता म्हैस, ही म्हैस
काय म्हणला तुम्ही? काय आ? काय म्हणतोय?
मगाशी भांडत होते ना म्हशी.
मग काय तुला शिकवलं नाही तुझ्या आई बापान काय?
तुला लय शिकवलं, मानावरा नको काढू, तुला सांगितलं ना मगाशी.
काय काय मशीन गोरी मशाला फरक पडलाय.
ते हाय जरासं डोक्याने शॉर्ट, तू नाही ना
मग ती डोक्यात शॉट आहे ना, ती तुझ्या नवरा तुझ्या पशीच ठेव, मला नको सांगू.
माझा ठेवला, तुला म्हटलंय मी तू घेऊन जाय.
आ? उठा तुम्ही, उठा.
हा.
भाऊ काय आहे?
थांब ना बाबा, त्याला वावळून दे ना.
काय काय म्हणतोय मी ऐकलं का तुम्ही?
अरे म्हणू दे, ते भोळा आहे ते.
का मग मी काय करू?
काय नका करू,
मग तो कसा आडवा आडवं बोलतोय?
आणि त्याच काय ऐकलंच नाही असं समज.
कशाला काय मी करतो ना, मग शेण करू म्हशींचं दूध बीत बी काढून देतो मी.
काय गरज नाही, आलंय तसंच निघायचं, चालतं होय.
बरोबर आहे. काय काय म्हशी लय भांडकुदळ असते. एकदा ना त्या म्हशीने माझ्या कामरात लात घातली होती. शे माणसं होते, लय नुसतं भांडत राहायचे.
जरा धीर घ्या दाजी, ऐका जरा.
बस त्या मनाला शांतता भेटली असेल, ऐका नाही भाऊ. बरं चाल, घेते वावळून पटकन, तुझी बन म्हण ऐकायपेक्षा.
चल.
ते केळं दे ना मला खायला.
चला दाजी. हे काय पिशी देत ना.
हा आहेत आहेत आहेत.
तुम्हाला काय भेटत नाही का पिशवीत आहे का तुमची? का त्यांच्या पिशवीवर नजर आहे बी? आ का तुम्हाला कधी खायला भेटलं नाही?
अरे ते पिशी.
अहो तुमचं रक्ताचं पाणी रक्तावर जाणार हो, कधी सुधार नाही हलकट.
ही लय चांगली, ही लय चांगली असं तर काल आलीस तुकडे मोडायला. तुला लय काय गरजच नव्हती. मी म्हणते तुला चांगला मामा बाटला होता, माझी पोर देतो, तुला दम नव्हता, आला लगेच घेऊन.
अरे आता
8 दिवस नाही दिले लग्नाला.
मला माहिती आहे का अशी एवढे कडक निघत नाही.
तुला सगळंच माहित होतं, तू मुद्दाम केलं ना. तू जर माझ्यासाठी चांगला पाहून दिला असता तर आज माझी ही वेळ आली नसती लोकांच्या वावरात जाऊन काम करायची.
चांगलं म्हणजे मी चांगला नाही काय? तुमच्या भांडणात मला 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 काय तुमच्या भांडणात घेत नका जाऊ.
तुम्ही लय चांगले, तुम्ही चला पुढे वा.
दाजी चांगले आहेत तुम्ही.
मग
चल वावळे. बरं ऐक ना, काय आता साडी देऊ एखादी का 500 रुपये देऊ?
हाय भाऊ, तो म्हणाल पटल तेवढं.
तावडे सांग ना.
नाही नाही दिला तरी मी समाधानी, मानावर लय घेईल माझ्यासाठी. तसं जरी दिसायला जरी बोळा असला ना तरी मलाच आणून देत राहतो तो.
बर चल.
5-1 हजार रुपये दे.
किती?
5-1 हजार रुपये चॉकलेट खायला.
चला आतमध्ये देते, चला.
आतमध्ये येते का?
हा भाऊ
हा
अयो
जरी पिशी ठेव आतमध्ये.
उठून बसावं जरा, लोकांच्या घरी आलोय आपण.
थोडं म्हणलं झोपा 1 2 4 5 तास.
पिशी भाव का दिली का?
टाकी दे.
काय टाकायचं
काय नाही.
मी ना तुला पटकन.
इथं बसू का?
पाहुणे.
माकू नको पाहू, तू दिलाय माझ्या गळ्यात मारले असं.
अ दाजी. मला तुमची बायको माझी बहीण ववाळणार आहे, मला तिथं बसायचे, तुम्ही इकडे बसा.
जेवायचं नाही होय?
नंतर जेवणाचा कार्यक्रम, आधी ववाळायचा कार्यक्रम आहे.
जेवायचंय.
बसा वर.
मी वावळीचं ताट घेऊन येते, बसतावर.
अयो.
मी काय म्हणतो, एकटीच जेवणार का?
हा. जेवायचं नाही दाजी, आधी मला ती ववाळणार आहे बहीण.
ते काय असते?
बघा तुम्ही काय असतंय ती, तुम्हाला कधी ववाळला नाही का?
काय माहिती बा, आपल्याला नाही माहिती. तसलं काय करीत नाही आपण.
ते आण रे ताट.
टोपी तर लय चांगली, मी बी सकाळी धुतली बरं का माझ्या हाताने, पण पांढरीच नाही का ना मग काय नाही.
हा. ते थोडस त्याला साबण निरमा लावा काहीतरी.
हा का?
हा.
झालं का?
हा, चल.
टोपीचं सांगत होतं का, सकाळी धुतली ना.
मला असं यावं लागेल ना इकडून.
हा, ये इथं बस.
हा, काय बघायची गरज आहे का? वाकू वाकू एवढा दात इकडे पाय.
ते म्हणले बघा म्हणून, आता बघा तुम्ही काय करते.
ते म्हणले काय करते ती, म्हणलं ते काय करते बघ.
लागेल ना तोंडात त्या. बाई, दिवा विजला, काय होतं काय दादे?
काय नाही होत, वार आहे.
काहीतरी अपशगुन होतंय बाबा. दिवा विजलाय. जाऊ दे आता, काय पाहतो माक, तूच दिलाय माकडे गळ्यात मारून माझ्या. ते खायचं नाहीये.
ते काय पेढा आहे.
हो, खा, खा.
दर नंतर घालीन कर जर, आत ठेव, आत ठेव ना.
2 मिनिटं तुला लय जड झाला का?
अरे आता काय कुठं खिशात ठेवू का?
पाय भो, तुला पटन तसं.
बरं राहू दे, खिशात ठेवतो, नंतर बी घालतो.
काय राहू दे, मी ठेवून देतो. हम्म.
दाजी जेवले नव्हते का रे?
जेवलो होतो ना, स्टँड वडापाव खाल्ला, पाच खाल्ले पाच.
तिसरा काय आहे आल्यापासून?
हम्म. ते आम्ही आणलेत नाही का खायला?
अय.
झालं तुमचं?
तिथं ते डब्यात एक 500 रुपये तेवढे आण बरं.
कुठलं 500 दिलं ना काल काल काम करायला त्या पाहिजे होतं.
हम्म.
तिच्याकडे काय घेतो?
नाही हो बाय म्हणलं खायला पाहिजे.
जरा तावडे एवढे बाहेर ते.
पाय बी खाली सोडून बसा, शिका जरा. तुम्हाला पद्धत आहे का कसं बसायचं?
झोपा.
हम्म?
झोपा.
झोपा. दमले ना तुम्ही?
हा जमलो, पाय पाय आलो ना.
झोपा मग. बसमध्ये लय गर्दी होती.
ते माझ्या बापाला बेड दिलेलं आहे, तुझ्या बापाने दिलेलं नाही, माझ्या बापाने दिलेलं ए, तुझं घर
मा बाप काढायच्या आधी ना तू तू लायकीत राय, माझं बी घर आहे. हा.
अरे तुम्ही भांडू नका, अरे भांडू
ती माझ्या बापाने दिलंय.
मग पाहुण्या घरी आलो तुला कसं बोलायचं?
नका स्वयंपाक.
काय म्हणली तू? ता बापाने दिलंय असं?
हो, माझ्या बापाने.
लाकडाचं फळ कुठे ते? हे जे दिसतं ना तू हे छताखाली उभी आहे ते माझं आहे मा बापाचं आहे.
मग मी काय करू?
आता काशा कुशा घालून उन्हाळ्याचं निघायचं. लय झालं, लय ऐकून घेतलं मी.
काय? तुम्ही काय ऐकू राहिला?
काय म्हणती ही? हाय का हिला?
आता ऐकण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही मी.
बाद झाला भाऊ, दिवा विजला ना तवाच मला कळायला काहीतरी होणार आहे म्हणून. पण आता बाद झाला ना, ऐकून घेतलं मी. मानावरचा एवढा अपमान तर मा घरी नसेल केला कोणी, जेवढा ते इकडं आला ऐकून घ्यावं लागू राहिलं मला.
अगं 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 अगं, दिवा कशामुळे इजला? तुझा अभिषेक आहे तर मग दिवा का नाही इजणार?
हा, मी सापेक्षा म्हणून मला आपण एवढी धनदौलत भेटली ना, म्हणून तर तू आली माग लागून मा बाबाच्या, आहे का नाही? दीड दमडीची चोंबडी पहिल्या चालती वा इथून. तुला काय असं वाटत असन मी ऐकून घेईन, मी तशातली नाही. आत्ता आली आणि तिकड झाली.
ए तावडे ऐक, शांत बस तू, इकडे तू.
मला कशाला म्हणताय? मला कशाला ओढलं? कशाला ओढत आणलं मला?
हा, ऐकून घे. 12.5 लाख रुपये तो घरात होते ते तो तो नाव टाकले. हा, आणि ते अजून 1 लाख येते, त्यातले कमीत कमी 50-50 हजार रुपये दे तिला, नाही तर लय अवघड होईन.
हा,
ऐक तू,
तुमच्या डोक्यात पाणी झाले का? 5-50 हजार नाही देत मी. आणि काय झालं नाव टाकलं तर? नाही, मी देणार नाही. तुम्ही शांत बसा, तुम्ही काहीच बोलू नका.
लय अवघड होईन बरं का, परत मला जबाबदार.
उद्या काय व्हायचं ते अवघड, काय अवघड होणार आहे? काय करणार आहे? काय करणार आहे? जाईल ना आपली वरडून वरडून लग्न झाले तिच्या नवऱ्याच्या माग बावळ.
झालं झालं,
तिला म्हणतो तो 5-50.
ऐकलं. ते कसं आहे ना भाऊ, मला वाटलं नव्हतं रे लग्नानंतर तू असा बदलून जाशील. मी आजपर्यंत हेच ऐकलं होतं की लग्नानंतर बायका बदल्या त्या.
मी नाही बदललो.
बस आता काय ऐकायची इच्छाच नाही राहिली माझी. दिसतंय आमच्या डोळ्याने आम्हाला ते पक्का बायकोचा बैल झाला तू, बरोबर ना? आणि तसंही बी आता आहे ना, तू ताटात एक रुपया टाकला नाही ते मी पाहिलं. मी तुझी परीक्षा घेत होते. मला का तुला एक रुपया नको आता, तू नसतंही कपड्याला ते घेतलं तरी मी ना त्या सुखी होते रे. पण तुझं हे वागणं, त्या बायकोचं वागणं, आम्हाला एवढा पायशी पानं हे नाही खपलं बाबा मला. आता त्याच्यामुळे मी एक निर्णय घेतलाय.
काय
तुला माहिती आहे आपला बाप मरायच्या आधी आपल्याला काय सांगून जायले?
काय
हे जे घर आहे ना, हे मानावर बांधलेले, हे मासाठीच बांधलं होतं. आणि जे आपल्याला 7 एकर जमीन आहे ना, त्या उतारात 3.5 एकर मानावर आहे, माहिती आहे ना?
खरं आहे, हाय ना
हा, मग हे घर कोणाचं आता?
तुझं.
हा,
काय बोलताय? आ, आपण कुठं राहायचं? असं काय बोलताय?
राहायचं नाही, आत्ता निघायचं इथून, आत्ता निघायचं इथून.
आ, काय काय हे काय आहे ती?
मी काय सांगत होतो तुला, लय वाईट होईन, लय वाईट होईन, तो नाही ऐकलं मा.
आपण निघायचं का मग?
नाही
मग आईच्या आठवणीत कसं जायचं?
चुप, आता बोलले ना तर आता निघायचं. ला ऐकून घेतलं एवढा अपमान ना मा बापाने कधी ऐकून नसता घेतला आणि पाहिला बी नसता. बरं झालं मा बाप नाही एवढं सगळं पाहिला. तू तर बोलूच नको.
आता कुठं जाऊ आम्ही?
तू कुठे जाय तिकडं रूम भाड्याने घे, नाही तर कुठे बी जाय.
बघितलं ना, बघितलं ना, तुम्ही म्हणत होता माझी तायडी लय गरीब लय गरीब, जी गरीब गाय आणि पोटात गाय.
ऐक, दिसतंय ते.
अरे तसं नसतंय कमी.
तू मला बोलू नको, तुझा मला बोलायचा राईट नाही.
अगं तू तुझ्या नावावर असू दे प्रॉपर्टी, पण तू डायरेक्ट भावाला घराच्या बाहेर काढू शकत नाही ना.
हा का?
आमचा पण हिस्सा आहे ना, आमचा हिस्सा आहे ना.
तुला आहे का? तुला आहे जनाची नाही तर मनाची आहे.
अरे.
काय म्हणली? तुझा हिस्सा?
तू तर एवढी मोकळ्या मनाची असते ना, भावाला राहा म्हणली असते. आमचा हिस्सा नाही का? अ, बोला की.
ऐ, लय चोंबड्यापणा करू नको. आणि आत्ता पहिले ही चालती निघून. काय म्हणली? तुझा हिस्सा आहे ना, त्या मोकळ्या रानात जायचं आणि घर बांधायचं आणि खोपडी बांध तिथं राह.
बरोबर बोलते का नाही मी? कोणासाठी बांधलं होतं हे?
तुझ्यासाठी.
सांग सांग तिला.
मोकळ्या रानात राहायचं.
आणि एक आवाज सुद्धा वर करून बोलायचं नाही. आता फक्त आणि एकदाच घरात जायचं आणि काय येईल एका खेपीत ते घ्यायचं, परत मी घरात जाऊन देणार नाही. वाव काठी घेऊन या तुम्ही.
काय?
मारायला यांना वा. लय लय हा लय वर वर केलं तर जा.
मारायचं? तशा म्हशीच येते या.
पटकन जा, काय आणायचं असं एका खेपीत घेऊन या. परत घरात जाऊन देणार नाही मी.
काय आणायचं असेल आणतोय, साड्या सुड्या काय बघू कुठं राहायचं आणि काय नाही ते आता.
वा रे वा, मागून आली न चिकाट झाली घरलुबाडी.
सांगत होतो तुला.
अशी पाय होती का तुला? बाद झालं, ती अशी बोलायची तर इच्छाच राहिली नाही. तुझं आणि माझं रक्ताचं नाक सुद्धा मेलं, संपलं सगळं. बास, तू तिकडं काही कर, मोकळ्या रानात जा नाही तर काही बी कर.
म्हणजे आता पुढच्या मावळीला येणार नाही होय तू?
यायचा काय संबंध राहिला? मी पहिले ना तुझं माझे वावर आहे ना त्याच्यात पहिले कंपाऊंड देतो, वावर सुद्धा पाल ठेवू नको माझ्या, कळलं ना तुला? सांग तिला, आवाज दे पटकन.
चल लवकर.
चला.
लगेच चालती होय, परत दाखवू नको तोंड म्हणा मला. आली.
आणलं सगळं?
हो आणलं, चला.
आणि ते डब्यातले 1 लाख रुपये काहीतरी संसार पाणी खरेदी करावं लागेल ना आपल्याला, उभा करावं लागेल ना राहायला.
नाही आणलं ते, थांबा.
जाई की.
कुठे निघाली? पहिले चालती होय म्हणलं का ना, परत घरात घुसून द्या ना. नाही कोणचे पैसे काचे पैसे इतके दिवस मा वावरात केला ना, करून खाल्लं ना, चाल निघ आता.
हा. आज आज घुसली नाही का बॉम्बच खाली पाडीन.
ए बावळट गप.
मी म्हशीला हा.
अय दीड शहाणे निघते का?
चल उगाच मारीन बिरीन, चल जाऊ दे ते लाख रुपये.
म्हण बावळट ही पहा चांगल्या डोक्याची.
पैसे घेऊन जा ना.
आता कुठं काय म्हणते ते? जा तुला आणायचे तर आण. आण ना.
चाल निघ पुढे निघ, पाहू नको माग.
आधीच काय तुला कळालं नाही का? चल तिकडे झोपडी बांधून राहू.
हा मार.
निघायचं पटकन. ते माहिती ना बावळट आहे बावळट, मारीला बी त्याचा भरोसाच नाही.
चल चल ते मारीन बिरीन.
हल? चल घरी जायचं ना.
इथंच राहायचं आता.
मला आईची आठवण येते.
आईला बोलून घेऊ इकडं.
हा मग चालते.
हा आपल्या म्हशी घेऊन येऊ, सगळं घेऊन येऊ.
हा हा हा.
तसं मा भावाने काय संसार दिला नव्हता, आपण इडच घेऊ.
कोणला कोणला दिलं नव्हता?
मला
अन तुला काय काय द्यायचं पाहिजे संसार काय असते ते?
म्हशी आणायच्या ना.
हा मग म्हशी आणायची आणि दूध दूध प्यायचा टाइम झालाय मा.
चला घरात मग, घरात चला.
दूध आहे का?
खरं तर मला याचा एक रुपया नको आता. जमिनीचा वाटा तर मी कधीच सोडून दिला आता. म्हणलं एकुलती एक भाऊ आहे मला, पण हिचे काय चालचंद ठीक दिसत नव्हती मला. आले आले एवढी बांधकुडायला लागली माझ्यावर, पार तर नवऱ्याला बावळट म्हणायला लागली. आता काय जात नसते मी, मागून आली आणि चिकट झाली काय. मी अशी वागले नसते, पण हिने मला मजबूर केलं वागायला. पाय आता म्हणा माझा का.